Hello everyone, welcome back. Sakshi Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. कसं काय, बरे आहेत ना? आज खूप दिवसांनी व्हिडिओ अपलोड करत आहे. वेळ कमी असल्यामुळे मला व्हिडिओ अपलोड करता येत नाही आहेत. पण आज आपल्याला एक विंटर स्पेशल रेसिपी पाहायची आहे. विंटर स्पेशल म्हणजे आपल्याला पौष्टिक असं लाडू आपल्याला तयार करायचे आहेत. यापूर्वीही तुम्हाला पौष्टिक लाडू मी असे तुम्हाला दाखवले आहेत, याची रेसिपी माझ्या यूट्यूब चॅनलवरती आहेतच. पण आज जे मी तुम्हाला लाडू दाखवणार आहेत हे खूपच पौष्टिक असे आहेत. हे लहानांपासून मोठ्यांपर्यंत तुम्ही खायला एक देऊ शकता. हा लाडू एक एक जरी तुम्ही खाल्लात तरी तुम्हाला खूप असं दिवसभर फ्रेश असल्यासारखं वाटेल आणि पौष्टिक असल्यामुळे खूपच तुम्हाला ह्याच्यामध्ये विटॅमिन्स वगैरे सर्व मिळतात. ह्या लाडूमध्ये भरपूर प्रमाणात विटॅमिन्स, लोह, आयर्न भरपूर प्रमाणात ह्याच्यामध्ये तुम्हाला मिळतात. कारण आपल्याला हे जे लाडू बनवायचे आहेत ते आहेत आपल्याला हिरव्या मुगाचे लाडू करायचे आहेत. आपण दरवेळी मोड आलेले मूग असेच सकाळी उठून कच्चे खातो किंवा असेच उकडवून आपण त्याचे सॅलड म्हणून खातो. तर आपल्याला आज जे बनवायचे आहेत त्याच हिरव्या मुगाचे आपल्याला लाडू तयार करायचे आहेत. तर ते लाडू कसे बनवायचे आहेत हे रेसिपीमध्ये आज मी तुम्हाला दाखवणार आहे. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रपरिवारांनाही हा व्हिडिओ शेअर करा. तर चला आता आपण वळूया आपल्या रेसिपीकडे. सर्वप्रथम मी इथे मोठा टोप घेतलेला आहे, कारण माझी क्वांटिटी थोडी जास्त आहे. तुमच्या क्वांटिटीप्रमाणे तुम्ही इथे भांडं वापरू शकता किंवा तुम्हाला जे काही पदार्थ वापरायचे आहेत ते तुमच्या क्वांटिटीप्रमाणे वापरू शकता. तर आता इथे मी आधी थोडंच तूप घेते. मला जसं तूप लागणार आहे तसं मी ह्याच्यामध्ये तूप ॲड करत जाणार आहे. हे आता हिरव्या मुगाचं पीठ आहे. हे मी मूग पहिला रोस्ट करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर मी थोडंसं असं दरदरं असं पीठ काढून घेतलेलं आहे. माझ्याकडे स्वतः घरघंटी असल्यामुळे मी स्वतःच हे पीठ काढलेलं आहे, नाहीतर तुम्ही चक्कीवरनं दळून आणू शकता. तर जवळजवळ हे एक किलो मुगाचं पीठ आहे जे मी पहिला रोस्ट करून घेतलेलं आहे कढईमधून आणि नंतर थंड झाल्यावरती मी त्याचं पीठ काढून घेतलेलं आहे. तर जर तुम्ही तुमच्या घरी घरघंटी असेल तर चार नंबर चाळण लावून तुम्ही हे पीठ काढू शकता आणि मस्त असे लाडू ह्याचे तयार होतात. तर यामध्ये मी आधी थोडं थोडं तूप ॲड करून घेणार आहे. तर ऑलमोस्ट मला रेसिपी करताना ऑलमोस्ट मला एक किलो मुगाच्या पिठासाठी मला ऑलमोस्ट एक किलो तूप लागलं. कारण का सध्या विंटर सीझन चालू आहे, म्हणजे थंडीचे दिवस चालू आहे. त्यामुळे कसं की पदार्थ हा तूप जास्त प्रमाणात खेचला जातो. नाहीतर एरवी जेव्हा गरमी असते किंवा पावसाळा असतो तेव्हा एवढ्या प्रमाणात आपल्याला तूप लागत नाही. जर समजा मुगाचे किंवा बेसनचे लाडू वगैरे यांना एवढं एक किलोच्या प्रमाणाला एक किलो तूप लागत नाही, कमी प्रमाण लागतं. म्हणून मी काय करते की थोडं थोडं करून याच्यामध्ये तूप ॲड करते आणि आपल्याला हे लो मीडियम गॅसवरती आपल्याला भाजून घ्यायचं आहे. जवळजवळ मला हा भाजण्यासाठी जवळजवळ एक तास मला ह्याच्यामध्ये लागला आहे. तर जवळजवळ मी एक तास हे भाजणार आहे चांगलं व्यवस्थित मीडियम गॅसवरती. आणि व्यवस्थित असं भाजून घेतल्यानंतर आपल्याला मस्त असं सुगंध येतो भाजल्यावरती, की सुगंध आला का समजून जायचं की आपलं हे पीठ चांगल्या प्रकारे भाजलं गेलेलं आहे. कारण काय ग्रीन लाडू असल्यामुळे कलर आपल्याला ह्याच्यामध्ये चेंज होताना पटकन दिसत नाही, त्यामुळे तो कलर कसा हिरवाच राहतो, त्यामुळे आपल्याला पटकन असं समजत नाही की हे पीठ भाजलं आहे की नाही भाजलं आहे. तर आपलं मीडियम गॅसवरती पीठ आपण भाजतोयच आहे, तोपर्यंत आपण दुसरं त्याच्यात साहित्य जे आपल्याला टाकायचं आहे ते आपण रोस्ट करून घेऊया. तर सर्वप्रथम हे ते मी सुकं खोबरं पहिला रोस्ट करून घेते आहे. हे जवळजवळ मी दोनशे ग्रॅम घेतलेलं आहे त्याच्यामध्ये टाकण्यासाठी, कारण माझी क्वांटिटी एक किलोची आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणात खोबरं आवडत असेल तर तुम्ही जास्त प्रमाणात खोबरं घेऊ शकता, कमी आवडत असेल तर कमी घेऊ शकता. तर याच्यामध्ये मी दोनशे ग्रॅम एवढं खोबरं मी घेतलेलं आहे आणि ते चांगलं आपल्याला रोस्ट करून घ्यायचं आहे. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला रोस्ट करायचं आहे. हे पण आपल्याला लो मीडियमवरतीच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता खोबरं माझं ऑलमोस्ट भाजत आलेलं आहे. मध्ये मध्ये मी पीठ पीठ पण मध्ये मध्ये मी हे करत आहे, भाजत आहे, फिरवत आहे चमचा त्याच्यामध्ये पण, कारण ते पण लो मीडियमवरती भाजायचं आहे. आता आपलं खोबरं भाजून झालेलं आहे. आता आपल्याला खसखस घ्यायचं आहे भाजून. मी इथे जवळजवळ पन्नास ग्राम खसखस घेतलेलं आहे आणि हे पन्नास ग्राम खसखस तेही आपल्याला लो मीडियमवरती भाजून घ्यायचं आहे. खसखस हे आपल्याला एका सेकंदामध्ये भाजून होतं, त्याला जास्त टाईम नाही लागत, त्यामुळे पटकन आपल्याला ते भाजून तयार होऊन जातं. हे सर्व इंटिग्रेटर असल्यामुळे आपले हे लाडू खूप पौष्टिक असे तयार होतात. आता खसखस आपला भाजून झालेला आहे. आता आपण दुसरी स्टेप करूया. आपल्याला आपल्याला डिंक तळून घ्यायचं आहे. डिंक हे ऑप्शनल आहे, पण मी माझे ऑर्डरचे असल्यामुळे मी ह्याच्यामध्ये डिंक टाकलं आहे. पण डिंक टाकल्यामध्ये खूप छान असा लाडूला टेस्ट येतो आणि खसखशीत असे लाडू तयार होतात आणि सुंदर अशी टेस्ट त्याला येते. आणि डिंकामुळे पण आपल्या हाडांना मजबूती वगैरे असं आपलं मिळते, त्यामुळे आपल्याला हे थंडीतनं खाणं खूप गरजेचं आहे. तर आपण आता तूप गरम करायला टाकलेलं आहे आणि आपण तूप गरम झालं का आपण डिंक आपल्याला मस्त तळून घ्यायचं आहे. तर यात पण मी जवळजवळ दोनशे ग्रॅम डिंक मी घेतलेलं आहे माझ्या क्वांटिटीप्रमाणे. तुम्ही तुमच्या क्वांटिटीप्रमाणे यामध्ये डिंक घेऊ शकता. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही आवडत असेल तर तुम्ही नाही टाकलात तरी तुम्ही स्किप करून घेऊ शकता. तर ऑलमोस्ट आपलं तूप तापलेलं आहे. आता आपण डिंक मस्त असं तळून घेऊया. याच्यामध्ये चांगला असा फुलायला पाहिजे आपला डिंक.
थोडं थोडं करून आपल्याला टाकून घ्यायचे, कारण एकदम सर्व टाकलं तर ते फुलण्यास मदत होत नाही आणि मग ते अर्धवट कच्चे राहतात. म्हणून आपल्याला थोडं थोडं असं टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित त्याचे चांगले मस्त फुलले, जसे आपलं पॉपकॉर्न कसे फुलतात तसे मस्त असे फुलले का आपल्याला काढून घ्यायचे आहेत. मस्त असे आपले डिंक असं फुलतो आहे बघा, छान असा. मध्ये मध्ये मी पीठही हलवत आहे की जेणेकरून ते करपू नये. जर तुमच्याकडे दोन माणसं अवेलेबल असेल तर एकाने पीठ भाजून घ्यावं आणि एकाने हे बाकीचं साहित्य भाजून घ्यावं, जेणेकरून प्रोसेस पटकन होते. किंवा तुम्ही एकटे असाल तर मध्ये मध्ये असं हे तुम्ही थोडीशी क्वांटिटी असेल तर कर केलात तरी चालून जाईल. आता हे बघा मस्त असे आपले डिंक मस्त फुलले आहेत आणि अशा प्रकारे मी सर्व डिंक तळून घेतलं आहे. आता ह्यात मी घेतलेलं आहे एक पन्नास ग्रॅम मकाना घेतलेला आहे. हे पण तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही टाका, नाही तर तुम्ही स्किप करू शकता. हे पण चांगले मस्त असं आपण भाजून घेऊया तुपामध्येच, त्याच तुपामध्ये मी भाजून घेतलेलं आहे. थोडंसं असं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला भाजायचे. हे पण छान असे खुसखुशीत असे कुरकुरीत असे मखाणे लागतात. मखाणेही हेल्थसाठी खूप हे छान आहेत, खूप हेल्दी असे हे आहेत. थंडीच्या दिवसात मखाना जरूर खावा. तर अशा प्रकारे आपला मखानाही भाजून झालेला आहे, रोस्ट करून झालेला आहे. मखाना आपल्याला मखाना, डिंक आणि खोबरं हे थोडंसं आपल्याला मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते बारीक होईल. बघा मस्त असे आपले मखाना पण फ्राय झाले आहेत, मस्त रोस्ट झाले आहेत. आता आपल्याला दुसरं साहित्य रोस्ट करून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे. आपल्याला ड्रायफ्रूट्स घ्यायचे आहेत. याच्यामध्ये मी हे बिया टाकलेल्या आहेत मगजच्या, कलिंगडाच्या. ह्या मी जवळजवळ पन्नास ग्राम घेतलेले आहेत. हेही जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा नाही आवडत असेल तर तुम्ही नाही टाकलं तरी चावून चालून जाईल, तुम्ही स्किप करू शकता. ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, हे पण मी रोस्ट करून घेते. ड्रायफ्रूटची पावडर करूनही तुम्ही टाकलात तरी काही हरकत नाही. यात तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट्स टाकू शकता. मी यात यामध्ये अक्रोड घेतलेले आहेत, काजू, बदाम, पिस्ता हे पदार्थ ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूटचे घेतलेले आहेत, तुकडे करून घेतलेले आहेत आणि ते आता आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करायचे आहेत.
आता हे सर्व साहित्य मी ग्राइंड करून घेतलं आहे मिक्सरला आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. ऑलमोस्ट माझं पीठही भाजत आलेलं आहे. बघा मस्त असं हे झालेलं आहे. ऑलमोस्ट मला एक किलो तूप लागलं आहे एक किलो पिठासाठी. बघा एवढं असं पातळ आहे, तरी पण मी आता सर्व साहित्य टाकल्यावरती पूर्ण ते सॉक करून घेणार आहे. आता मी हे एक किलो माझं मूग आहे त्यासाठी मी एक किलो गूळ घेतलेला आहे, कारण बाकीचं पण मटेरियल ह्याच्यामध्ये असल्यामुळे त्याची क्वांटिटी वाढते, त्यामुळे मी ह्याच्यामध्ये एक किलो गूळ घेतलेला आहे आणि हा गूळ बारीक करून घेतलेला आहे. ऑलमोस्ट त्याच्यामध्येच याला मी पाक न करता मी ऑलमोस्ट पिठामध्येच टाकते, कारण का पीठ गरम असल्यामुळे ते त्याच्यामध्ये वितळून आपलं हो होऊन जाणार आहे. तर अशा प्रकारे पौष्टिक असे आपले मुगाचे लाडू तयार होत आहेत. व्यवस्थित असं आपल्याला गूळ मिक्स करून घ्यायचा आहे. गूळ व्यवस्थित मिक्स झाला की आपल्याला जे आपण साहित्य आपण करून ठेवलेलं आहे, रोस्ट करून ग्राइंड करून ठेवलेलं आहे, ते साहित्य आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. स्वादानुसार आपल्याला थोडीशी वेलची पावडर टाकायची आहे, एक चमच्याभर. मस्त असं आपलं गूळ मिक्स झालेलं आहे. बघा केवढं सॉक सॉक करून घेतलं आपल्याला. आता हे सर्व साहित्य मी याच्यामध्ये मिक्स करते आणि सर्व एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला हे सर्व साहित्य. गॅस आपल्याला एकदम मीडियमच ठेवायचा आहे, नाहीतर खाली करपू शकते. तर अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित असं सर्व क्वांटिटी जी पण आहे, जे पण साहित्य आपण घेतलेलं आहे, इंटिग्रेटर घेतलेलं आहे, ते सर्व इंटिग्रेटर आपल्याला व्यवस्थित असे मिसळून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. आणि सर्व एकजीव झालं का आपल्याला गॅस बंद करून खाली उतरवून घ्यायचं आहे आणि लाडू वळायला सुरुवात करायचं आहे. तर अशा प्रकारे आपले लाडू तयार होणार आहेत पौष्टिक कसे. ह्यात अजून तुम्हाला जर खारीक पावडर टाकायची असेल तर तेही तुम्ही टाकू शकता. मस्त असे आपल्याला झालेलं गरम गरमच आपल्याला ओळायचं आहे, कारण गूळ असल्यामुळे काय होतं की थंड झाल्यावरती लाडू आपल्याला वळता येत नाही आहे, त्यामुळे आपल्याला हे गरम गरमच बांधायचे आहेत. तर अशा प्रकारे आपले हिरव्या मुगाचे पौष्टिक असे लाडू तयार झालेले आहेत. तर हा व्हिडिओ, हा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे श हे मला कमेंटमध्ये जरूर कळवा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. ही रेसिपी आवडल्यास तेही मला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि तुमच्या मित्रपरिवारांनाही शेअर करा. मस्त असे हिरव्या मुगाचे लाडू तयार झालेले आहेत.
खूप सारं असं तूप टाकून हे केलेलं आहे. थंडीचं सीझन असल्यामुळे हे परत ते सॉक होतात, सुकून जातात, कारण थंडीमध्ये तूप हे सुकून जातं, आकसून जातं. त्यामुळे कितीही तूप टाकलं तुम्ही लाडूमध्ये तरी शेवटी ते एकदम सुके होऊन जातात. तशा प्रकारे आपले हे सर्व लाडू तयार झालेले आहेत वळून. तशाच साध्या सोप्या रेसिपींसाठी Sakshi Kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मस्त असे लाडू तयार झालेले आहेत. मी तुम्हाला तोडून दाखवते. छान असे लाडू तयार आले, सॉफ्ट असे. तर अशीच रेसिपी तुम्ही करून पहा आणि मलाही कळवा तुमची रेसिपी कशी झाली. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. Thank you for watching.